जीवलग मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्याला आज मिरच्याची लागवड करायची आहे, त्याच्यामुळे आपण शेतामध्ये आलेलो आहे. हे आपलं शेत हळदीचा बंद प्लॉट हे एकरभराचा. ह्या एकरामध्ये आपल्याला मिरच्याची लागवड करायची आहे. 10-10 फुटाच्या अंतरावर आपल्याला मिरच्याचं झाड लावायचं आहे आणि आपण 300 झाडं आणलेले. तर 300 झाडामध्ये 1 रुपयाला एक झाड पडतं आहे, तर असे 300 रुपयाचं 300 झाडं आलेले आहे. आणि आपल्याला असं हळदीच्या दोन्हीमध्ये असं हे करायचं मित्रांनो. हे अशा हे हे बघा, असं हे दोन्ही लाईनी राहतात, त्या दोन्ही लाईनीच्या मधामध्ये आपल्याला 10 फुटाच्या अंतरावर आपल्याला मिरच्याची लागवड करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका, काही नका. मग चला मग, तर आपल्याला अशी म्हणजे भाजीपाला महाग होतो मित्रांनो, मिरची महाग आहे, भाजीपाला तर थोडा स्वस्तामध्ये भेटतो. 30 रुपयाची पावशेर मिरची ती आणि 60 रुपयाची अर्धा किलो, तर 120 रुपयाची किलोभर मिरची ती. त्याच्यामुळे म्या कदरा कदरा म्हणजे आमच्या इथे शुक्रवारी बाजार भरतो, त्याच्यामुळे मी बाजारामध्ये गेलो तर मिरचीचा मिरची महाग होती, अशी 120 रुपये किलोभर होती. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, कदरा कदरा मिरच्याचं वाटरू फाट्यावरून रोप आणलं. वाटरू फाट्यावरून रोप आणल्यावर लगेच आज लगेच लावायचं. तर सकाळी गेलतो आणि आता 11 वाजता आलेलो आहे मळ्यामध्ये मी, आपल्याला शेतामध्ये लागवड करायची म्हणून. आता लगेच 300 झाडं लावून घेतो मी. आणि थोडं ऊन बी आहे आणि आपल्याला असं याच्यामध्ये ड्रेचिंग ठिबकमध्ये आपण ठिबकच्या अशा जॉईंटवर आपण लावणार आहे, म्हणजे त्याला पाणी बसतं आहे आणि हळदीला आपण खत वगैरे देतो, तर त्याची बी म्हणजे अशी चांगली कसती मिरची, त्याच्यासाठी आपण आलेलो आहे याच्यामध्ये तर लागवड करायची. मग चला मग आपण लागवड करूया, तुम्हाला दाखवू कशी करतो आम्ही लागवड. तर मित्रांनो हे बघा, असं रोप लावायचं आपल्याला आणि आता आपण असं 10-10 फुटाच्या अंतरावर इथे हे करणार. हे बघा, असं इथे हे करायचं आणि त्याला हे पहा असे झाडं, हे असं एक झाड लावायचं असं त्याच्यामध्ये हे अशा प्रकारचं. हे बघा, इथून नाही इथं केलं तर डायरेक्ट इथं येतं. हे असे झाडं लावायचे. हे अशा प्रकारची आपली लागवड आहे. लागवड एक नंबर आहे लागवड अशी. हे अशी लागवड करणं लागते मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. लागवड कशी कशी झाली कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.